अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Forest Zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत माझे आयडल आहेत श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय का आपण अ, हे नेचर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. खूप वेळेस आपण बघू शकता हे नेचर. जाधव साहेब, आमच्या जे सबस्क्रायबर असतील त्यांना हे नेचर दाखवा, पाणी दाखवा. तर अ, मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की हिवाळ्याची चाहूल लागल्यानंतर भारतामधला जो दर्दनाक खतरनाक मौत देणारा साप जर असेल तर ते जे काही आमचे सर्पमित्र असतील, जे आमचे फॉलोअर्स असतील त्यांना माहीतच असेल. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी त्याचं नाव सांगितलेलं आहे. त्याला घेऊन आपण सोडण्यासाठी या नेचरमध्ये आलेलो आहोत. या सापामध्ये हायली पोटेंट हिमोटॉक्सिक व्हेनम, आता त्या सापाला आपण दाखवूया. त्याच्या आधी मित्रांनो, याच्याबद्दलच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की भारतामधला विषारी साप हा साप हिवाळ्याची चाहूल लागल्यानंतर यांचा मीटिंग सीझन चालू असताना हा साप आपल्याला इथं भेटत असतो. म्हणजे भारतामध्ये जवळपास सगळ्याचकडे आढळणारा हा साप आहे. हा बरणीमध्ये आहे, त्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हायली पोटेंट हिमोटॉक्सिनने भरलेला हा साप आहे. याचं नाव आहे रसल वायफर, हिंदीमध्ये चित्ती आणि मराठीमध्ये घोणस. याच्यामध्ये हिमोटॉक्सिक वेनम आहे. याचा दंश झाल्यानंतर तिथं सूज येणं, माणसाच्या किंवा स्त्रीच्या याच्यामध्ये नाका काना हिरड्यामधून रक्त येणं, डोळ्यामधून रक्त येणं, तिथं मांस गँगरिंग होणं आणि तो भाग कापून टाकणं त्या विषामध्ये क्षमता आहे. एवढा खतरनाक हा साप आहे मित्रांनो. कोणीही या सापाला अजगर समजण्याचा प्रयत्न करू नये, कारण हा साप हिमोटॉक्सिकने पुरेपूर भरलेला साप म्हणजेच की घोणस आहे. तर खूप दिवसांनी आपल्याला हा साप भेटला, कारण त्याचा मीटिंग सीझन चालू झालेला आहे. हिवाळ्याची चाहूल म्हणजेच की या सापाचं मीटिंग सीझन. तर मित्रांनो, या नेचरमध्ये आपण त्याला सोडण्याला आलेलो आहोत. तर आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू. बरणीचं तोंड खोलतो आणि त्याला आपण जवळून दाखवूया.
घाबरलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. फुल मॅच्युअर्ड आहे, फुल मॅच्युअर्ड आहे, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे. आपण बघू शकताय. आम्ही कुठलीही स्टंटबाजी करत नाही, फक्त हा साप आणि निसर्ग वाचला पाहिजे. बघू शकता मित्रांनो त्याचं रिलीजिंग फास्टमध्ये. चला मित्रांनो, खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो असा जीव सोडताना, कारण आम्ही निसर्गाचे रक्षक आहोत आणि निसर्ग हा वाचला पाहिजे. निसर्गासाठी आम्ही काम करतो, वन्यजीवासाठी काम करतो, हे हा उद्देश आहे. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना, कोणासोबत भेटताना, असा जीव वाचवताना. जय हिंद.